सरकारकडून उपोषण मागे घेण्याची विनंती, मात्र शीतल करदेकर आमरण उपोषणावर ठाम. शिंदे करदेकर फोनवरून संवाद, मुख्यमंत्र्यांशी भेट व मागण्यांवर ठाम. मुख्यमंत्र्यांनी दूरध्वनीवरून दिले आश्वासन. पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या दहा वर्षापासून शीतल करदेकर यांचा लढा सुरू आहे. बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे शीतल करदेकर यांचे आमरण उपोषण सुरू आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी तथा माध्यम सल्लागार विनायक पात्रुडकर आणि मुख्यमंत्र्यांचे जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध अष्टपुत्रे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली. पण शीतल करदेकर आपल्या मागण्यांवर ठाम राहत जोपर्यंत मुख्यमंत्री यांच्याशी प्रत्यक्ष भेट होत नाही आणि अधिवेशनात वेलफेअर बोर्डाची घोषणा होत नाही, महामंडळासाठी एक पॉईंट पाचची आर्थिक तरतूद करत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असे ठामपणे सांगितले. पात्रुडकर यांनी अखेर थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दूरध्वनीवरून संपर्क साधून शीतलताई यांच्याशी बोलणे करून दिले. यावेळी शीतलताई म्हणाल्या की, दादा, आपण भेटत नाही म्हणून आपली बहीण उपोषणास बसली आहे. जोपर्यंत आपली भेट होऊन आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचे सांगितले. मुख्यमंत्री शिंदे यांनी गुरुवारी बैठक लावण्याचे आश्वासन दिले. मात्र करदेकर उपोषणावर ठाम असून मुख्यमंत्र्यांशी भेट झाल्यावरच उपोषण सोडणार असे स्पष्ट सांगितले. आझाद मैदानावर मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने सुरू झाले असलेल्या शीतलताईच्या आमरण उपोषणास माईचे संस्थापक सरचिटणीस डॉक्टर सुभाष सामंत, मुंबई संघटन सचिव सचिन चिटणीस, सहकोषाध्यक्ष चेतन काशीकर, संस्थापक सदस्य शेखर धोंगडे, डॉक्टर अब्दुल कादिर, लक्ष्मीकांत घोनसे पाटील, सुनील कटेकर, प्रवीण वाघमारे, पराग सारंग, भूपेश कुंभार, भूषण मांजरेकर, विवेक कांबळे, चंद्रशेखर पाटील, दीपक चिंदरकर यांच्यासह अनेक सदस्य पदाधिकारी उपस्थित होते.
हॅलो, करदेकर बोलते. हो, मी अहो मग तुम्ही आमच्याकडे दादा लक्ष गेली दहा वर्ष सर करते, दहा वर्ष करते मी. हे महामंडळ तुम्ही मीटिंगची वेळ दिली, जर आपण क्रिकेटसाठी करू शकतो सर, तर आमच्यासाठी का नाही? माझा हां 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 एक मिनटं. हां हो हो, पण मी तुम्ही भेटेपर्यंत मी काही सोडत नाही. मी तुम्ही भेटणार तेव्हा मी सोडणार, कारण तुम्ही किती निवेदन दिले तुम्हाला. चालू ठेवते.
Anvestion Live न्यूजसाठी मुंबईहून विवेक कांबळे.